उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. हे 2004ला गाणं लिहिले मी. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव. आणि ह्याच्यात टाळ्या वाजवल्या, मला वाटतं आता माझ्या लक्षात आलं की तुम्हाला रेकॉर्डिंग करायचंय, चालतंय. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, उजाड झाले डोंगर सारे, उजाड झाला गाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव. हे वसुंधरेच लेन जर सर्व गेलं संपून, हे वसुंधरेच लेन जर सर्व गेलं संपून, संपेल सृष्टी संपेल मानव, मग संपेल आपला गाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी झाड लाव. आता थांबा. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. बंद झाले नदीचे वाहने, ऐकू येईना कोकिळ गाणे. सावध हो रे भला माणसा, सावध हो रे भला माणसा, पाण्याविन थांबली नाव. एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. आणि शेवटचं कडवं आहे. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. झाड मागत नाही काही, ते अखंड देतच राही. जाणीव असू दे याची माणसा, जाणीव असू दे याची माणसा, नको घालू मुळावर घाव. एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी रोप लाव माणसा, एक तरी झाड लाव, एक तरी झाड लाव माणसा, एक तरी रोप लाव. आणि म्हणून सुंदर असे निर्माण करू सुंदर आपला गाव आणि आपलं शिल्लक राहील या भूवरती नाव. कारण एक वडाचं रोप लावलं तर हजारो वर्षे आपलं नाव राहतं. सर, या ज्या वडाच्या साक्षीने मी लग्न केले त्याचे यावर्षी 1,25,000.